रामजी बाबाला आनंद झाला, रामजी बाबाला आनंद झाला. जवळ घेऊन बोले भिवाला, जवळ घेऊन बोले भिवाला, मिटली माझी तमा, मिटली माझी तमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला खानदानी भेटली रमा. मुलगी आधीची पाहिली आम्ही, आम्हा कुठं तरी वाटली कमी. मुलगी आधीची पाहिली आम्ही, आम्हा कुठं तरी वाटली कमी. भिकू धोत्रीची पाहताच रामी, भिकू धोत्रीची पाहताच रामी, दिली काळजान आमच्या हमी, दिली काळजान आमच्या हमी. पंचायतला समोर जाऊन, पंचायतला समोर जाऊन, पंचात तो मानच ठेवून, पंचाचा तो मानच ठेवून, दंड हा सत केला जमा, दंड हा सत केला जमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला खानदानी भेटली रमा. बालवयात जशी भिवारे तुला सोडून गेली भीमाई. बालवयात जशी भिवारे तुला सोडून गेली भीमाई. तुझ्या परीच रामूलाही गेली सोडून रामची आई. तुझ्या परीच रामूलाही गेली सोडून रामची आई. पाटी आईच्या भावंडाचा गौरी आणि शंकराचा. पाटी आईच्या भावंडाचा गौरी आणि शंकराचा. रमा भारत उचली निमा, रमा भारत उचली निमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आम्हा सून मला भेट खानदानी भेटली रमा.
परदेशात जावा भिवा तू घेत होता उच्च शिक्षण. परदेशात जावा भिवा तू घेत होता उच्च शिक्षण. तुझ्या पाठी हा संसार गाडा ओढला एकटीन. तुझ्या पाठी हा संसार गाडा ओढला एकटीन हिमतीन. तुझ्या पाठी हा संसार गाडा ओढला एकटीन हिमतीन. रामीन माझ्या गौऱ्या थापल्या, रामीन माझ्या गौऱ्या थापल्या, वेळो प्रसंगी मोळ्या विकल्या, वेळो प्रसंगी मो मोळ्या विकल्या. पार कष्टाची केली सीमा, पार किष्टात कष्टाची केली सीमा. जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. भिवा चौदावा माझा लाल, चिंता जीवाला होती काल. भिवा चौदावा माझा लाल, चिंता जीवाला होती काल. पडलं घरात रमाचं पाऊल, पडलं घरात रमाचं पाऊल. भीमाचं स्वप्न भीमाचं साकार झालं, पडलं घरात रमाचं पाऊल, स्वप्न भीमाचं साकार झालं. सुनील ही त्यागाची मूर्ती गाजली भुवर रमाची. सुनील ही त्यागाची मूर्ती गाजली भुवर भुवर रमाची कीर्ती साजे पुरुषोत्तमा. रमाची कीर्ती साजे पुरुषोत्तमा. जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. रामजी बाबाला आनंद झाला, जवळ घेऊन बोले भिवाला. रामजी बाबाला आनंद झाला, जवळ घेऊन बोले भिवाला. मिटली माझी तमा, मिटली माझी तमा.
जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती आमा सून मला खानदानी भेटली रमा. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. कमेंट करा, सबस्क्राईब करा.